नमस्कार, मी सुरेखा मोंडकर. आज मी एक ललित लेख सांगणार आहे, जीवनाचा शिक्षक. सुरू करूया. वेटिंग रूममध्ये माझ्या शेजारीच एक बाई बसली होती. हमसाहमशी रडत होती. आजूबाजूला बरीच माणसं होती. मला सांगा, अण्णा किती पुड्या खायचे? ओ दिसाला दहा बारा कुठं गेलंच नाही, बाई रडवेल्या स्वरात म्हणाली. हा तिच्या दहा बारा ही काय काळजी करायची गोष्ट आहे काय? मी दिसाला पंचवीस खातू पंचवीस, गुटख्याची पुडी तोंडात सोडत निळा शर्टवाला म्हणाला. तुम्ही गावच्या बाया ना काही कामाच्या नाहीत. शेतातल्या बाया शिकलेल्या असतात, स्वतः सिगरेटी ओढतात, नवऱ्याची पण पेटवून देतात. शहरातल्या शहरातल्या म्हणतोय मी. आपला दारूचा गिलास नवऱ्याच्या गिलासावर आपटून मोप पित्यात, शिवाय काम करतात. तुम्ही उगा उगा बोंबलत बसता. रडणारी बाई आता पेटलीच. दारू पिली, सिगरेटी वडल्या की शिकलेली म्हणायची काय? आणि आम्ही काही नाही करत. शेण गोता, शेतीची कामं, घरातली कामं दिवसभर दिवसभर राबत असो, ते कोणी मोना मोजायचं मग? तुम्ही बापे पुड्या सोडण्यापरीस आणि काय करता? रडणं बंद करून सगळ्या बाया कालवा करायला लागल्या. रडणाऱ्या बाईचा नवरा बहुतेक कॅन्सर पेशंट असावा. तिची समजूत काढता काढता स्वतःलाही समजावत अपराध गंडातून बाहेर निघण्याची पुरुषांची चाललेली धडपड माझ्या लक्षात आली होती. पण आयुष्यभर पोळलेल्या बाया पुरुषांची सालटं सोलायची ही संधी बरी सोडतील? विषय कुठच्या कुठे चालला होता. मी हळूच तिथून उठलो, बाहेर गेलो. महिना झाला मला ह्या हॉस्पिटलच्या वेटिंग रूममध्ये राहून. एकदा अपरात्री बाबांना जोराची उलटी झाली. कसेबसे बेडपर्यंत येऊन ते निपचित पडले. काहीतरी वेगळं हे आमच्या लक्षात आलं. इमर्जन्सी नंबर्स फोनमध्ये सेव्ह केलेलेच होते. आम्ही आपापल्या फोनवरून निरनिराळ्या ॲम्ब्युलन्सना फोन लावत होतो. कोणीही फोन उचलत नव्हतं. नुसते फोन नंबर्स जवळ असून उपयोगी नाही. संकटाच्या वेळेला ते उचलले जायला दांडगं नशीब लागतं. तेवढ्यात आईने धावत जाऊन शेजाऱ्यांची बेल ठणाठण वाजवली. शेजारचे कदम काका डोळे चोळतच आले. बाबांची स्थिती पाहून म्हणाले, फोनाफोनीत वेळ तेवढू नका, ॲम्ब्युलन्सवाल्यांचं हे नेहमीचंच असतं. झोप पुरी झाल्याशिवाय ते फोन उचलणार नाही. चला चला, आपण गाडीमध्ये ह्यांना घालून पटकन हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊया. सर्वांनी मिळून बाबांना कसंबसं गाडीत बसवलं. जवळच्याच प्रख्यात हॉस्पिटलमध्ये नेलं. तिथे जागा नव्हती. अक्षरशः दारोदारी फिरत होतो. नशिबाने तिसऱ्या हॉस्पिटलमध्ये जागा मिळाली. पहाटे पाच वाजता बाबा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले होते. सुदैवाने डॉक्टर बल्लारगिरी उपलब्ध होते.
एक एक तपासणी करताना लक्षात आलं हे ब्रेन हॅमरेज होतं. म्हणतात ना, everything happens happens for the best. Doctor Ballalgiri neurosurgeon होते. आम्हाला जागा मिळालेलं हे तिसरं हॉस्पिटल न्यूरोलॉजी स्पेशल होतं. तात्काळ योग्य ते इलाज सुरू झाले. मी दिवसभर हॉस्पिटलमध्ये असायचो. रात्री झोपायला मित्र येत होते. रोजच्या रोज दोन दोन पिशव्या भरून दहा बारा हजारांची औषधं आणत होतो. भेटण्याच्या वेळेला मिनिटभर भेटायला मिळत होतं. आमच्या सर्व परि परिवाराला नो व्हिजिटर्स प्लीज अशी सूचना दिलेली होती. त्यामुळे अगदी घरातल्यांखेरीज कोणीही भेटायला येत नव्हतं. इतर पेशंट्सचे मात्र चाळीस पन्नास लोक रांग लावून भेटून येत होते. वॉचमनला माझी दया आली. म्हणाला, तुम्ही असं करा, पुन्हा पुन्हा रांगेत उभं राहा आणि भेटून या तुमच्या पेशंटला. का हो? नाही, काकांना कोणीच भेटायला येत नाही आहे. त्यांना किती वाईट वाटत असेल ना. शिवाय दिसायलाही बरं नाही दिसत. लोकांना वाटणार तुमची काही इज्जतच नाही आहे. काही बोलून दुखावलं नाही मी त्याला. खरोखरच त्याला माझ्या इज्जतीची फिकीर होती आणि पेशंटला भेटायला येणाऱ्या लोकसंख्येवर तिचं मोजमाप होणार होतं. बाबांना त्रास नको म्हणून आम्ही कोणीही भेटायला येऊ नका ही सूचना आधीच दिली होती. पंधरा दिवस झाले होते. एकदा बाबांना भेटायला I C यूमध्ये गेलो तर कॉट रिकामी. असा चरकलो, हातपाय थरथरायला लागले. ती चिरकळ्या आवाजात किंचाळलो, हो अहो इथला पेशंट कुठे आहे? तिथली नर्स शांतपणे म्हणाली, कोण? चार नंबर, त्याला स्पेशल रूममध्ये हलवलं आहे. तुम्हाला माहिती नाही? काय करत होता मग तुम्ही? अरे, मी दिवसभर I C U समोर उभा असतो, पेशंटला हलवला तर मला सांगायला नको. पण बोलायला शक्ती कुठे होती? धावत जाऊन आधी बाबांना शोधून काढलं. माझ्या लेखी पण बाबांचा पेशंट झाला होता. ही वस्तुस्थिती मला अत्यंत क्लेशदायक होती. तुमचा पेशंट बरा झाला आहे, दोन दिवसांनी घरी घेऊन जा, सिस्टरने सांगितलं. माझ्या डोळ्यात पाणीच आलं. दुसऱ्या दिवशी सकाळी आलो तर रूम रिकामी. पुन्हा माझ्या काळजाचं पाणीच पाणी. सिस्टरने सांगितलं, तुमच्या पेशंटला न्यूमोनिया झाला आहे, I C यूमध्ये हलवलं आहे. तुम्हाला माहिती नाही? पेशंटचं स्थलांतर नातेवाईकांना अंतर्ज्ञानाने कळावं असं यांना का वाटत होतं? इतक्या दिवसात डॉक्टर बल्लाळगिरी भेटलेच नव्हते. अनेक वेळेला विनंती करूनही त्यांचं दर्शन होत नव्हतं.
त्यांचं काहीतरी वेगळंच होतं. शनिवार रविवार सुट्टी घ्यायचे. दर सोमवारी ते आजारी असायचे. सगळी ऑपरेशन्स रात्री बारापासून सुरू करायचे. दिवसा कुठे गायब असायचे कोण जाणे. आता मी पण चांगला सरावलो होतो. पहाटे पाच वाजता ओटीच्या बाहेर त्यांना अक्षरशः पकडलंच. सगळे reports, x ray, C T scan सगळं त्यांच्यासमोर मांडलं आणि जाब विचारला. I C यूमधून बाहेर आणलेल्या पेशंटला दोन दिवसात डिस्चार्ज देणार असं सांगून एका दिवसात न्यूमोनिया कसा काय होतो? डॉक्टरांनी सर्व चळत पाहिली आणि शांतपणे म्हणाले, ब्रेनची रिकव्हरी नव्वद टक्के झाली आहे. बाकी हळूहळू औषधाने सगळं बरं होईल. माझं काम आठवड्यापूर्वीच संपलं आहे. आता कफ आहे, हे चेस्ट स्पेशालिस्टचं काम आहे. दगडाखाली हात केल्यावर माणूस किती असहाय्य होतो हे त्या दिवशी मला कळलं. माझ्यासारख्या सुशिक्षित सावध माणसाला कशाचा काही पत्ता लागत नव्हता, तर खेड्यापाड्यातून येणाऱ्या अशिक्षित अर्धशिक्षित गोरगरिबांचं काय होत असेल? ही पिशवीभर आणलेली औषधं रोज पेशंटला दिली जात होती का? रोज तिथे बसून बहुतेक नातेवाईक एकमेकांना ओळखायला लागतात. एक चाळीशीतला तरुण पुन्हा पुन्हा औषधांच्या दोन पिशव्या घेऊन येताना दिसला. त्याची आई ॲडमिट आहे. त्याला विचारलं, काय हो पुन्हा दुसरी औषधं? ती आधीची होती ना, ती हाय बी पीची होती, आता बी पी लो झालं आहे म्हणून दुसरी औषधं द्यावी लागणार. मग ती पहिली परत केलीत? नाही हो, नर्स म्हणते एकदा जमा केलेली औषधं परत मिळणार नाही. एकाएकी त्याच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. म्हणाला, बाबा ऐंशी वर्षांचे, अर्धांग वायूने खिळलेत. दहा वर्ष झाली मला ब्रेन ट्युमर आहे. आता ठीक आहे, पण काही खरं नाही आहे हो. पंच्याहत्तर वर्षांची आई पडली, तिचा मणका सरकलाय. डॉक्टर म्हणतात मी काही देव नाही आहे, ठीक झाली तर तुमचं नशीब, नाहीतर लुळीपागडी होऊन पडेल. आधी पैसे टाका आणि मग बोला. आता मला सांगा, कुठून आणू हो एवढे पैसे? घर गहाण टाकून पैसे उभे केले. आता वाटतंय सगळ्यांनीच काहीतरी खाऊन आयुष्य संपून टाकावं एकदाचं. त्याला थोपटण्याच्या पलीकडे मी काय करू शकत होतो? हिप बोन तुटलेला एक मुलगा पंधरा दिवस होता. त्याच्या भावाला विचारलं, अजून नाही झालं ऑपरेशन? त्या प्लेटी असतात ना, त्या फारीनहून आणायच्या आहेत, येळ लागणार म्हणतात डॉक्टर. आठ एक दिवसांनी तो पुन्हा दिसलं. झालं काय हो ऑपरेशन? प्लेटी आल्या आहेत, इस्क्रू अजून आणायचे आहेत. दोन दिवसांनी पुन्हा भेटला. तेव्हा सांगायला लागला, मोडलेलं हाड सुकलं म्हणतायत डॉक्टर. आता त्या प्लेटी आणि इस्क्रू नाही चालणार म्हणतात, नव्या आणाव्या लागतील.
असं हाड फांदीवानी सुकतं काय हो? हं, सुकतं असं हाड? आता काय सांगणार त्याला? रोज तिथे बघून लोक मलाच डॉक्टर समजायला लागले होते. बाबा अजून I C यूमध्ये आहेत. आज एक लिटर कफ काढला. अहो, कफ काढायची काहीही गरज नसतात, काय पण करीत असतात. तुमचा पेशंट मुळी I C यूचा नाहीच आहे, उचला उचला त्याला. पेशंटची रिकव्हरी एकदम चांगली होते आणि तासाभरातच पेशंट डिटोरिएट होतोय, बी पी लो होतोय. आज ऑर्गन्स रिस्पॉन्स नाही देत आहेत. अशा एकमेकाच्या विरुद्ध कोणत्याही कॉमेंट्स रोज ऐकवल्या जात होत्या. आता माझं सगळं अंगवळणी पडलं आहे. एकदा एक डॉक्टर घाईघाईने येऊन म्हणाला, काय हो सोडियम कसं काय वाढलं? मी म्हटलं, कुणाचं? पेशंटचं हो. अहो पेशंट I C यूमध्ये आहे, बाहेर बसून मला कसं काय कळणार सोडियम कसं वाढलं ते? मी काही मदत करू का तुम्हाला सोडियम कमी करण्यासाठी? डॉक्टर बघतो बघतो मीच बघतो काय करायचं आहे ते, असं म्हणून नाहीसा झाला. शहाण्याने कोर्टाची पायरी चढू नये असं म्हणतात, पण हॉस्पिटलचीही पायरी चढू नये. खूप शिकलो मी इथे महिन्याभरात. आधी मला आमच्यावरचा प्रसंग बिकट वाटत होता. एकेकाचं प्रचंड दुःख पाहून आता वाटायला लागलं आमची परिस्थिती कितीतरी बरी आहे. परिस्थितीच माणसाची खरी शिक्षक आहे, ती शिकायला भाग पडते आपल्याला. बाबा बाबा अजूनही I C यूमध्येच आहेत, आयुष्याशी झगडतायत आणि मी मी वेटिंग रूममध्ये रोज नवे नवे धडे शिकतोय इथे बसून.